नमस्कार मंडळी. तर पहा, इथे मी आणि या माझ्या सर्व मैत्रिणी आहेत. तर आम्ही आहोत आत्ता एस टी डेपो राजापूर. तर आम्ही निघालो आहोत रत्नागिरीला आणि आम्ही जाणार आहोत आपली कोकणची फेवरेट लालपरीने. तर पहा आजचा आमचा लालपरीचा प्र प्रवास. तर इथे आम्ही आमची गाडी नेमकी कोणती असेल आम्हाला तर यासाठी शोधत होतो. तर मग आम्हाला कळलं, आम्ही तिथे चौकशी केली तर आत्ता मालवण रत्नागिरी गाडी आहे. तर पहा, हे आपलं राजापूरचं एस टी डेपो किती पावसाळा असूनसुद्धा किती सुंदर आणि स्वच्छ दिसतंय ते. तर असं हे आपलं राजापूर आणि हे आपल्या सर्व लालपरी. तर असं बोलता बोलता आमची एस टीसुद्धा इथे आली, मालवण रत्नागिरी. तर गाडी तिथे लागल्यानंतर आम्ही लगेचच एस टीमध्ये चढलो आणि आपापल्या जागा शोधत होतो. असे सगळ्यांनाच खिडकी विंडो सीट हवी असते. तर झालं सर्वांचा मॅनेज. त्यानंतर आमचा एस टीचा प्रवास सुरू झाला. तर पहा, पावसाळा तर आहेच, तर आपल्या कोकणचं निसर्ग सौंदर्य, दोन्ही साईडने हिरवीगार झाडी. <clears throat> आणि सुरुवातीला थोडी एस टी रिकामी होती, पण लांजा आल्यानंतर पहा खूप सारी माणसं चढली आणि मग एस टी झाली फुल. तर पाहू शकता आत्ता एस टीमध्ये खूप सारी माणसं बसलेली आहेत आणि चेंगराचेंगरी चालू होती पण. आणि इथे लांजाच्या नंतर थोडंसं इथे रस्त्याचं काम चालू होतं. आणि पहा, हा दरवाजा तर खूपच सुंदर होता, म्हणजे धडामधुडूम आवाज येणारा नव्हता, तर ऑटोमॅटिक होता, आपोआप बंद होत होता आणि उघडत होता. तर अशा प्रकारे प्रवास करत करत आम्ही निघालो होतो. छान धमाल मज्जा मस्ती चालू होती. तर एस टीमध्ये आपल्याला प्रवासी भेटतात काही मिनटासाठी, तासासाठी, आपल्या छान गप्पा गोष्टी होतात. तर अशा प्रकारे आपला हा लाल प परीचा प्रवास चालतो. तर हळूहळू आपली <clears throat> S T निघाली होती आणि फायनली आम्ही रत्नागिरीला येऊन पोचलो होतो. तर आमचा स्टॉप होता माळनाका. पहा, माळनाका आल्यानंतर मग दरवाजा आपोआप उघडला आहे आणि मग मी उतरले. आणि मग मैत्रिणींची वाट पाहत होते, तसे त्यासुद्धा उतरल्या आणि लालपरीला बाय बाय केलं.